हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Clip. Clipचा मराठीत अर्थ कातरणे, कापणे, थप्पड मारणे, चापट मारणे, पटकन आदळणे, छाटणे, पिन लावणे, कात्रण, छाटणी, थप्पड, चापट, क्लिपने एकत्र बांधणे, चिमटा, चाप, पिन, ट्रेलर किंवा परिचयपट होत आहे. Clipला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Will you please pass on that paper clip? दुसरा वाक्य आहे, Please clip all the pages together. तिसरा वाक्य आहे, He clipped a hedge of his garden. चौथा वाक्य आहे, I have seen a clip from the film. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.